आज आपला चॅनल golden food recipes and व्लॉग्समध्ये आपण बनवतोय पालक पनीरची भाजी. paneer सर्वांनाच आवडते, पण palak बऱ्याच जणांना आवडत नाही आणि palak तर आपल्याला भरपूर प्रमाणात लोह देते आणि म्हणून palak खाणं खूप गरजेचं आहे. palak खात नसतील मुलं किंवा कोणाला आवडत नसेल तर अशी पालक पनीरची भाजी नक्कीच आवडेल. तर चला, गॅस चालू केला आहे, त्याच्यामध्ये कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. पालकचे देठ पहिल्यांदा पाण्यामध्ये खाली टाकायचे आणि वरून palak जशा तर तसा धुवून आपण हा टाकलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे की palak न कापताच आपण ही पानं या पाण्यामध्ये शिजवून घेतोय. palak चांगला धुवून घ्यायचा, फक्त त्याची मुळं काढून घ्यायची आणि जे कोवळे देठ असतात ना ते देखील आपण या पाण्यामध्ये उकळून घेतोय. फक्त ते थोडेसे खाली टाकायचे, पहिल्यांदा टाकायचे पाण्यामध्ये आणि वरून ही पालकची पानं टाकायची. तर चला, palak आपली इकडे उकळतीये, तिला थोडीशी अशीच पलटी करून घ्यायची. चिमट्याने करा किंवा 2 चमचे घेऊन तुम्ही या पद्धतीने तिला पलटी करून घेऊ शकता. तर याच्यासाठी आपल्याला काही मसाले देखील लागणार आहेत आणि त्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण जे paneer लागणार आहे तर ते कोमट पाणी आहे, कोमट पाणी मी केलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. म्हणजे कोमट मिठाच्या पाण्यामध्ये पनीरचे तुकडे मी ठेवते जोपर्यंत ही आपली भाजी इकडे थंड होईल. आता पालकची पानं उकडली गेली, ती मी गाळून घेते आणि त्याच्यावरती थंड पाणी घालूयात. थंड पाणी याच्यासाठी घालायचं की जो पालकचा कलर आहे तो हिरवाच राहतो आणि थंड झालं म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये पटकन ती बारीक करून घेता येईल. तर ही मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्याचसोबत मी इथे 2 टोमॅटो घेतले ते बारीक करणार आहेत. सोबत 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, भरपूर लसूण हे वाटण आपण करतोय. तर चला, वाटण करून झालेले आहेत. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं, एक छोटा चमचा जिरं घालायचं, जिरं फुललं. आता याच्यामध्ये मी एक लाल मिरची घातलेली आहे आणि वाटणामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहे. आता जे वाटण आहे त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, भरपूर लसूण मी घातलेला आहे, कारण भाजी म्हटलं की त्याला लसूण थोडा जास्तच घालायचा. तर आपण ते वाटण परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला तो त्याच्यात घालून घेतला. कांद्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि या कांद्यावरतीच आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर पावडर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, हळद, धना पावडर, आणि थोडीशी जिरे पावडर देखील घातलेली आहे. थोडीशी याच्यासाठी की आपण तेलामध्ये जिरेची फोडणी दिलेली आहे. मसाले कांद्यामध्ये चांगले मिक्स करायचे. आता कांद्याबरोबर ते चांगले परतले जातील, त्याच्यासाठी आपण झाकण ठेवूयात मिनिटभर. त्याच्यानंतर पुन्हा एकदा मी त्याला मिक्स करून घेते आणि फोडणी नेहमीच मंद आचेवरच करून घ्यायची. आता आपण जे 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतले होते ते घालून घेतले. टोमॅटो घातलं त्याच्यावरती लगेचच आपण मीठ घालून घेऊयात, म्हणजे हे टोमॅटोची ग्रेव्ही चांगली शिजली जाईल. ते टोमॅटो लगेचच एकजीव होतात, म्हणून टोमॅटोवरती कधीही मीठ घातलं की आपलं काम झटपट होतं. मिक्स करून घेतलं, आता याच्यावरती झाकण ठेवूयात. तर हे पहा, मस्त हे वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे. आता ज्या भांड्यांमध्ये आपण वाटण ग्रेव्ही करून घेतली होती त्याच्यामध्ये 1 चमचाभर पाणी घालून आपण ते या ग्रेव्हीमध्ये घालून घेतोय, जेणेकरून मिक्सरचे भांडे देखील स्वच्छ होतात, मसाला वायाला जात नाही. आणि मग आता आपण जी उकडून घेतलेली पालकची पाने थंड झाली होती ती वाटून घेतलेली ती पालकची प्युरी याच्यामध्ये घालून घेतली. वाटणामध्ये ही पालकची प्युरी चांगली मिक्स करायची. अजूनही आपला गॅस बारीकच आहे, आपण मोठा केलेला नाही. पालकची पाने वाटून घेतली, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलं, ते देखील विसळून घ्यायचं. याने काय होतं, भांडं देखील आपलं स्वच्छ होतं आणि भाजी किंवा जो काही मसाला असेल तो वायाला जात नाही. या भाजीला मिक्स करून घेतलं आणि आता मी लगेचच हे पनीरचे क्यूब घालून घेते. जे पनीरचे तुकडे मी मिठाच्या कोमट पाण्यामध्ये ठेवले होते आतापर्यंत, त्याने काय होतं की हे जे पनीरचे तुकडे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात, मऊ होतात, भाजीमध्ये खूप छान लागतात हे पनीरचे असे क्यूब जे की आपण कोमट मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. आणि मी मिक्स केली नाही भाजी, त्यावरच तसंच झाकण ठेवलं होतं. मिनिटभरानंतर तुम्ही बघाल याला उकळी आली आणि मग मी चवीनुसार आपण अगोदर टोमॅटोवरती मीठ टाकलंच होतं तरी देखील पुन्हा भाजीचा अंदाज घेत मीठ टाकलं आणि वरून आता गरम मसाला टाकलेला आहे थोडासा. आणि आता आपण फायनली भाजी मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे पनीरचे क्यूब या भाजीमध्ये चांगले मिक्स होतील आणि जी palak आहे ती त्याच्यामध्ये आतमध्येपर्यंत जाईल. भाजीला मिक्स करून घेतलं, खूपही मिक्स करायचं नाही जेणेकरून हे पनीरचे तुकडे तुटले नाही पाहिजेत. झाकण ठेवायचं. अजून देखील आपण गॅसला मोठा नाही केला, मंद ते मध्यम आचेवरच आपण भाजी करून घेतोय. तर चला गॅस बंद केला, 2 मिनिट वाफ दिल्यानंतर मस्त अशी आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.